आरोग्य खात्यातल्या कारभाराबाबत सातत्यानं आरोप होत आहेत. 6,000 कोटींचं यांत्रिक पद्धतीनं साफसफाईचं टेंडर नुकतंच रद्द करण्यात आलं. हे प्रकरण ताजं असतानाच 8,000 कोटींचं रुग्णवाहिकेचं टेंडर देखील वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. पाहूयात हा रिपोर्ट.
ॲम्बुलन्स सेवा देण्याचं टेंडर वादाच्या भोवऱ्यात. 8,000 कोटींच्या टेंडरसाठी घाई गडबड. टेंडर भरण्यासाठी अवघ्या 7 दिवसांची मुदत. राज्याच्या आरोग्य विभागानं 6,000 कोटी रुपयांचं टेंडर नुकतंच रद्द केलंय. राज्यातल्या रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्रांची यांत्रिक पद्धतीनं साफसफाई करण्यासाठी हे टेंडर होतं. मात्र या टेंडर प्रक्रियेत काहीतरी काळंबेरं असल्याचा संशय व्यक्त करत भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते.
हजार कोटी रुपयांची ही निविदा भरण्यासाठी अवघा केवळ 8 दिवसांचा टाईम दिलेला आहे. ही वेळ अतिशय अपुरी आहे. एवढ्या मोठ्या प्रकारची निविदा काढताना कुठल्याही प्रकारची प्री बीड मीटिंग नाही, पुरेशी प्रसिद्धी दिली नाही आणि तरीही काही जण ही निविदा भरणार असतील तर कुणासाठी तरीच ही निविदा काढली गेली ही शंका घ्यायला जागा आहे.
सध्याचा पुरवठादार 2013 पासून ही सेवा देतोय. त्याची मुदत येत्या 31 जानेवारीला संपतीये. त्यामुळे हे नवीन टेंडर काढण्यात आलं. आधीच्या पुरवठादारामार्फत 937 रुग्णवाहिकांच्या माध्यमातून राज्यभरात ही सेवा दिली जातीये. मात्र आता नवीन टेंडरनुसार रुग्णवाहिकांची संख्या 1756 एवढी वाढणार आहे. तर त्यासाठी 760 कोटी रुपये इतका वार्षिक खर्च होणार आहे. या खर्चात दरवर्षी 5% वाढ देण्यात येणार असून पुढच्या 10 वर्षांसाठी हे टेंडर असणार आहे.
खरं तर कोणत्याही सरकारी पुरवठादाराला 3 वर्षांपेक्षा अधिक मुदतीचं काम देऊ नये असा नियम असतानाही तब्बल 10 वर्षांसाठी हे कंत्राट कसं देण्यात आलंय असा सवाल विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी केलाय.
आरोग्य विभागाच्या मंत्र्यासह त्या IAS अधिकाऱ्याला बदलीचा धाक देऊन 7 दिवसाची, केवळ 7 दिवसाची मुदत देऊन 8,000 कोटीचा टेंडर त्या एका मर्जीतल्या माणसाच्या घशात घालण्यासाठी आणि त्यातून 4,000 कोटी रुपये कमवण्यासाठी 8,000 कोटीचा टेंडर काढला गेला आहे.
सध्या कोविड काळातल्या घोटाळ्यावरून आरोप प्रत्यारोपांना ऊत आलाय. त्यावरून ठाकरे गटातल्या अनेक नेत्यांची चौकशी केली जाते. त्यातच आता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे याबाबत लेखी तक्रार करणार असल्याचं सांगत वडेट्टीवारांनी हा विषय लावून धरणार असल्याचे संकेत दिलेत. त्यामुळे आगामी काळात रुग्णवाहिका कंत्राटाचं हे टेंडर आरोपांच्या केंद्रस्थानी राहणार हे नक्की. पुण्याहून नितीन पाटणकरसह bureau report, Saam TV news.